सार्वजनिक बांधकाम विभाग व इचलकरंजी महापालिका यांचा वाहनधारकांच्या जीवाशी खेळ, प्रवीण दानोळे व अरिहंत कापसे यांची माहिती. शिरढोण येथील स्वाद हॉटेल चिगरे यांच्या घराजवळ व माळभाग लक्ष्मी मंदिराजवळ इचलकरंजी महापालिकेकडून पाईपलाईनच्या गळतीसाठी खोदण्यात आलेले खड्डे वाहनधारकांच्या जीवावर उठले की काय असे म्हणावे लागते. दोन्ही खड्डे व्यवस्थित न मुजवले गेल्यानं व खड्डे दिसत नसल्यानं अनेक जण गाडीवरचा ताबा सुटल्यानं पडून गंभीर अपघात घडतात. अनेक वेळा ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून देऊन सुद्धा महापालिका आमचं ऐकत नाही असं सांगून हातवर करतायत. दुर्दैवानं या ठिकाणी एखादा मोठा अपघात घडून एखादा जीव गेल्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग जागा होणार का असा सवाल नागरिक फोनवरून विचारल्यानंतर संबंधित अधिकारी महापालिकेवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी नागरिकातून कोणीतरी पुढे आलं पाहिजे असं म्हणाले. याबाबत मी गुन्हा दाखल करतो, तुमचा अधिकारी माझ्यासोबत पाठवा असं म्हणताच संबंधित अधिकाऱ्यांची सारवासारव सुरू झाली. यातून बांधकाम विभागाचा बेजबाबदारपणा दिसून येतो. खरंच एखादा जीवितहानी झाल्यावर मगच महापालिका व बांधकाम विभाग जागा होणार का असा सवाल नागरिकांच्यातून होतोय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.
हा सदरचा राजमार्ग क्रमांक दोनशे असून शिरढोण आणि टाकोड्याचा मधला हा भाग आहे. या ठिकाणी गेली दोन ते चार महिने झाले इचलकरंजी महानगरपालिकेने कोटना जलवाहिनीचे लिकेज काढलेले आहे आणि लिकेज काढल्यानंतर हा खड्डा व्यवस्थित न मुजवता असा सोडलेला आहे. या ठिकाणी गेले अनेक दिवस रोज अपघात घडत आहेत. या प्रश्नी आम्ही सार्वजनिक बांधकाम खातं असू दे किंवा इचलकरंजी महानगरपालिका असू दे यांच्याकडे वारंवार लेखी तक्रार करून सुद्धा याची दाद घेतली जात नाही किंवा दखल घेतली जात नाही. सदर मार्गावरती अनेक ठिकाणी लिकेज काढलेले असून ते खड्डे व्यवस्थित न मुजवता तसेच ठेवलेले आहेत आणि या प्रश्नी सार्वजनिक बांधकाम विभाग इचलकरंजी महापालिकेशी आम्ही फक्त पत्रव्यवहार करतोय आणि इचलकरंजी महापालिका या दाद घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग आम्ही दाद मागायचा कोणाकडं? जर पी डब्ल्यू डी खात्यात जर असं सांगत असेल तर नागरिकांच्या या ठिकाणी जीवितास धोका निर्माण झालेला आहे. या प्रश्नी आमची एवढीच मागणी आहे की पी डब्ल्यू डीनं इचलकरंजी महापालिकेवर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि एखाद्या या ठिकाणी अपघात घडून कुणाच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सार्वजनिक बांधकाम खात्याची राहील. या प्रश्नी लवकरात लवकर काही लक्ष घालून रस्ता व्यवस्थित न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि सर्वस्वी महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम खाते या जबाबदार धरण्यात येईल, याची नोंद घ्यावी.